हाय, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Blossom jewellery या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण वटपौर्णिमा स्पेशल कर्णफूल बनवणार आहोत. तर मी ही एक बाजू तयार केलेली आहे. ही सेम डिझाईन आपल्याला बनवायची आहे, तर ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी मी हा बेस घेतलेला आहे, यावर आपण डिझाईन बनवणार आहोत. तर चला मग आपण डिझाईन बनवायला सुरुवात करूया. यासाठी लागणारे साहित्य हे पुढीलप्रमाणे आहेत. तर मी इथे स्टोन घेतलेले आहेत, पर्ल घेतलेले आहेत, झिरो एम एमचे गोल्डन बीड्स, तीस गेजची वायर आणि टूल्स घेतलेले आहेत. बेसवर डिझाईन करण्यासाठी इथे मी तीस गेजची तार कट करून घेतलेली आहे. छोटीच कट करून घ्यायची आहे बघा एवढी. त्यानंतर इथे मी पर्ल ओवून घेतलेले आहेत, सहा पर्ल आहेत. ओवून झाल्यावर आपल्याला इथे वरतीच गोल शेप देऊन घ्यायचा आहे आणि त्यांना तीन चार वेळा ट्विस्ट करून घ्यायचा आहे, गोल फिरवून घ्यायचा आहे. हाताने गोल फिरवून झाल्यानंतर मी इथे प्लायर घेतलेला आहे, त्याने अशा प्रकारे तार पकडून पुन्हा एकदा ट्विस्ट दिलेला आहे. त्यानंतर आपण अशा प्रकारे तार काढून घेणार आहोत वरच्या बाजूला. तारेमध्ये आपण एक एडी स्टोन ओवून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हा स्टोन आपल्या फ्लॉवरच्या मधोमध अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही तार आहे ती खालून वर काढून घ्यायची आहे. याने काय होईल, आपले जे मोती आहेत त्यांना आपला एडी स्टोन अटॅच होऊन जाईल. एक्स्ट्रा तार आहे ती मी कट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपला हा फ्लॉवर रेडी झालेला आहे. तर हे आपल्याला चार करून घ्यायचे आहेत. बघा मी इथे हे चार रेडी करून घेतलेले आहेत. आता मी इथे तीस गेजची तार कट करून घेणार आहे, जरा जास्त घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण इथे बेस घेणार आहोत. त्याच्या वरच्या बाजूला अशा प्रकारे लूप आहे, त्यामध्ये आपण तार ओवून घेणार आहोत. तार एका बाजूने दुसऱ्या बाजूला काढून घ्यायची आहे आणि घट्ट ओढून घ्यायची आहे. जरा टाईटच आपल्याला करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपण हीच प्रोसेस करणार आहोत. बघा मी एका बाजूने दुसऱ्या बाजूला तार काढून घेतलेले आहे. तर असं आपल्याला चार पाच वेळा करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्रा वायर कट करून ती प्रेस करून घ्यायची आहे. आता मी इथे एका होलातून म्हणजे बेसला आहे त्या होलातून काढून घेतलेले आहे तार.
यानंतर तारेमध्ये एक पर्ल आणि एक झिरो एम एमचा गोल्डन बीड ओवून घेतलेला आहे आणि जो गोल्डन बीड आहे तो मागे सरकवून आपल्याला पर्लमधून तार काढून घ्यायची आहे या पद्धतीने. अशा प्रकारे इथे आपण ह्याला घट्ट पकडून ठेवणार आहोत आणि तार खेचून घेणार आहोत. तारसुद्धा आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे. हा बघा आपला पर्ल इथे अटॅच झालेला आहे. मी इथे बेसमधून अशा प्रकारे तार काढून घेत आहे. ही पूर्ण रॅपिंग आपल्याला बेसमधले जे होल आहेत त्यामध्येच करून घ्यायचे आहे. ही तार आता मी इथे दुसऱ्या बाजूला काढून घेत आहे, म्हणजे दु पर्लच्या दुसऱ्या बाजूला. तर आता इथे आपण पुन्हा एकदा तेच करणार आहोत. पर्ल ओवून गोल्डन बीड ओवायचा आहे आणि त्याच पद्धतीने गोल्डन बीड आपण मागे सरकवून पर्लमधून अशा प्रकारे तार काढून घेणार आहोत आणि आपला जो पर्ल आहे तो घट्ट पकडून तार ओढून घ्यायची आहे. याने आपला जो पर्ल आहे तो इथे घट्ट बसून राहील. आपण बेसमध्ये अशा प्रकारे तार काढून घेणार आहोत आणि हीच प्रोसेस आपल्याला परत परत करून घ्यायची आहे. म्हणजे जे बाजूला जेवढी आहे तिथे आपल्याला ही डिझाईन कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपली ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे. आता मी तार ही एका पर्लला गोल करून घेतलेले आहे. त्यानंतर दुसऱ्याला सुद्धा गोल फिरवून घ्यायचा आहे. खालून तार घ्यायची आहे. तिसऱ्याला सुद्धा मी गोल फिरवून घेतलेला आहे. घट्ट करून घ्यायचं आहे. हीच प्रोसेस आपल्याला पूर्ण जे पर्ल आहेत जे आपण ओवलेले आहेत बेस वायरला त्यांना सगळ्यांना अशाच पद्धतीने टाईट करून घ्यायचं आहे. रॅप करत जायचं आहे. बघा मी या पद्धतीने करत आहे. तार आपल्याला खालच्या बाजूनेच घ्यायची आहे. जर आपण ही वरच्या बाजूने घेतली तर आपली तार ही दिसेल वर, तर मी खालच्या बाजूनेच घेतलेली आहे. तर बघा हा शेवटचा पर्ल होता, त्यालासुद्धा मी रॅप केलेला आहे. आपली डिझाईन आहे ती घट्ट बसलेली आहे, हलत नाही आहे. त्यानंतर मागे जे आपले रॅपिंगचे तार आहे ती असते, तर आपण त्यामध्ये ही तार पॅक करून घेणार आहोत. बघा इथे मागे तार आहे, त्यामधून ही तार काढून घ्यायची आहे. म्हणजे जी आपली डिझाईन आहे ती याला अटॅच होऊन जाईल. त्या तारेमध्ये आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. हे आपल्याला चार पाच वेळा करून घ्यायचं आहे आणि तार कट करून घ्यायची आहे. त्यानंतर प्लायरच्या मदतीने अशा प्रकारे पकडून ही एक्स्ट्रा वायर आहे ती आपल्याला दाबून घ्यायची आहे.
आणि अशा प्रकारे आपली ही डिझाईन लावून झालेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप सिंपल आहे. तर यानंतर आपण या इथे वर फ्लॉवर अटॅच करणार आहोत, जे आपण बनवले होते ते. आपण हा खालच्या बाजूला फ्लॉवर लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी ही तार काढून घेतलेली आहे. त्यानंतर ही तार आपण वरच्या बाजूला काढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला हा फ्लॉवर आहे तो बेस वायरला अटॅच करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही तार आपण फ्लॉवरच्या मधून खालच्या बाजूला काढून घ्यायची आहे. बघा, आपला हा फ्लॉवर घट्ट बसलेला आहे, पण आपण याला दोन तीन वेळा अशा प्रकारे घट्ट करून घ्यायचा आहे. मी पुन्हा एकदा खालच्या बाजूने तार वरच्या बाजूला काढून घेतलेले आहे. त्यानंतर फ्लॉवरमधून खालच्या बाजूला काढून घेतलेले आहे. हीच प्रोसेस आपल्याला तिसऱ्यांदा करून घ्यायची आहे, म्हणजे आपला जो फ्लॉवर आहे तो घट्ट बसून राहील. बघा, मी इथे खालून वर काढलेले आहे तार, त्यानंतर फ्लॉवरमधून खालच्या बाजूला काढून घेतलेले आहे. जोपर्यंत आपला फ्लॉवर घट्ट बसत नाही तोपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर आता इथे मागे बघा, तुम्हाला तार दिसत असेल, त्यामधून मी ही तार काढून घेत आहे आणि ती घट्ट ओढून घ्यायची आहे. आता आपण इथे परत एकदा तारेमधून काढून घेणार आहोत या पद्धतीने. ही आपण जी आपली डिझाईन आहे ती बेसला बांधून घेत आहोत. मी इथे तिसरी वेळसुद्धा तेच करत आहे. तारेमधून जी आपली दुसरी तार आहे ती काढून घेत आहे. घट्ट ओढून घ्यायचे आहे, म्हणजे फ्लॉवर आपला घट्ट बसून राहील. आपल्याला हे चार पाच वेळा करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्रा वायर कट करून घ्यायचे आहे आणि प्लायच्या मदतीने जी एक्स्ट्रा वायर आहे ती दाबून घ्यायची आहे, म्हणजे टोचणार नाही. बघा, आपला फ्लॉवर आहे तो अटॅच करून झालेला आहे. तर आता आपण इथे जे तीन फ्लॉवर आहेत ते सुद्धा लावून घेणार आहोत. बघा, मी इथे हे तीन फ्लॉवर आहेत ते सुद्धा लावून घेतलेले आहेत. त्याच प्रकारे आपल्याला हे लावायचं आहे, तीच प्रोसेस आहे, खूप सिंपल आहे. तुम्हाला जर हे कर्णफूल आवडले असतील आणि हवे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला रिप्लाय देईन. तर कर्णफूल कसे वाटले हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन डिझाईन पाहण्यासाठी Blossom jewellery या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.